कोल्हापूरच्या रणरागिणी भारतीताई पवार या नावानं आज पुस्तकाचं प्रकाशन संपन्न झालं. या कार्यक्रमाला उपस्थित कोल्हापूर शहराच्या पहिल्या महिला आमदार जयश्रीताई जाधव, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय वसंतराव भोसले साहेब, आमचे मित्र आणि रायगडचे काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, अतुलजी पाटील पनवेलवरून सहकुटुंब घरत कुटुंबीय पाटील कुटुंबीय इथं आलेला आहे. त्याचबरोबर शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, राजू लाटकर, उदयजी नारकर साहेब, दिलीपरावजी पवार साहेब, मेघाताई, अजितजी सूर्यवंशी, सरलाताई भोसले साहेब, त्याचबरोबर व नाना वसंतराव मुळीक साहेब, जगदाळे साहेब आणि या प्रकाशन सोहळ्याचे समिती प्रभाकरजी पाटील, सुभाषजी आणि सर्वच सदस्य. भारतीताईंच्याबद्दल पुस्तक येतं आहे आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन असा कार्यक्रम ठरला. आणि मला वाटते आज आजचा दिवस भारतीताईने अगदी विचारपूर्वक निवडलेला आहे. महात्मा गांधीजींच्या स्मृतीला अभिवादन एका बाजूला करतायत आणि दुसऱ्या बाजूला सत्याची लढाई कशी लढली जाते आणि सत्याची लढाई लढणारी एक भगिनी कशा पद्धतीनं अगदी वयाच्या अकराव्या वर्षापासून काय इतिहास घडवते हे नवीन पिढीपुढे सांगण्याचं काम या पुस्तकाच्या माध्यमातून होतंय. शाहू महाराजांची ही भूमी समतेची भूमी राहिलेली आहे, संघर्षाची भूमी राहिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नवा विचार, नव्या गोष्टी देण्याचं काम या भूमीनं सातत्यानं केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला आज <clears throat> अभिमान आहे की आज भारतीताईसारख्या एक भगिनी आमच्या, ज्या वयाच्या अकराव्या वर्षी पहिलं भाषण मी पुस्तकात बघितलं, वयाच्या अकराव्या का बाराव्या वर्षी पहिलं भाषण त्यांनी बिंदू चौकात संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये त्या ठिकाणी केलं आणि त्यापासूनचा इतिहास हा लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या माध्यमातून झाला. आज घरत साहेब आणि पाटील साहेबांनी त्यांचा रायगडमधला परिचय कोल्हापूरकरांना करून दिला, जो परिचय फार कोल्हापूरकरांना माहीत नव्हता. या पुस्तकाच्या माध्यमातून आता माहिती होईल. परंतु त्या काळामध्ये विचारधारा ही स्पष्ट होती आणि ती स्पष्ट विचारधारा घेऊन जाणारी ही भगिनी म्हणून भारतीताईंच्याकडे आपण ओळखतो. आज देखील त्या काँग्रेसमध्ये असल्या तरी विचारधारा पक्की आहे. आज देखील बऱ्याचदा मला त्या वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात. एखादी घटना घडली पाटील साहेब तर त्या पहिल्या पहिलं पाऊल कोण उचलत असेल कोल्हापूरमध्ये तर ते भारतीताई आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण की परवा देखील ज्यावेळी कोल्हापुरातलं शाहू महाराजांचं समतेचं वातावरण, सर्व धर्म समभावाचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळी अकबर मोहल्ल्यामध्ये जाण्याचं धाडस कुणी केलं असेल पहिल्यांदा तर ते भारतीताईंनी त्या ठिकाणी. धाडस याचा अर्थ हा की समाज जोडण्यासाठी त्यांचं जे पहिलं पाऊल पडलं त्या एवढ्या पाठिंबा लागलेला आहे, मी जाणारच आहे, तुम्ही फक्त पोलिसांना सांगा मी कुठल्याही परिस्थितीत जाणार आणि हे समाज जोडायचं काम आपण केलं पाहिजे, अशी भूमिका तिने त्या ठिकाणी घेतली. हे हा जो काही पिंड आहे तो पिंड शेका पक्षाचा पाया, शेका पक्षाची बीजं ही त्यांच्यामध्ये असल्यामुळं हा पाया त्यांचा कायमपणे राहिलेला आहे, तो कुठेही बाजूला गेलेला नाही. म्हणजे आज पक्षात जरी आल्या तरी परखडपणे विचार मांडण्याची भूमिका त्यांची सातत्यानं त्या ठिकाणी असते. जे सत्य आहे ते सत्य बोलण्याचं धाडस आजच्या व्यवस्थेमध्ये कमी होत चाललेलं आहे. त्या व्यवस्थेमध्ये सुद्धा त्या धाडसानं त्या उभं राहण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी करतात. आणि जवळजवळ मी विचारलं बावड्यात किती वर्ष राहिला होता, एकोणीस वर्ष कसबा बावड्यात त्यांनी त्या ठिकाणी काढलेले आहेत. म्हणले एक काळ असा होता की माझ्या घरच्या खापऱ्या देखील शिल्लक नव्हत्या, आता कशामुळे सांगत नाही, त्यांनी मला मगाशी सांगितलं, तर घरच्या खापऱ्या देखील माझ्या शिल्लक लोकांनी ठेवल्या नव्हत्या. एवढा संघर्षाचा काळ मी त्या काळामध्ये बघितलेला आहे. आणि ह्या सगळ्यातून जे काही नेतृत्व तयार झालं ते फक्त पदासाठी किंवा सत्तेसाठी नेतृत्व तयार झालं नाही. पंच्याण्णवला नगरसेवक झाल्यानंतर महापालिकेमध्ये आवाज उठवायचं काम त्यांनी भगिनी म्हणून त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि आज देखील लोक महापालिकेचा कुठला विषय आला तर भारतीताईंच्या बद्दलचं नाव मोठ्या आदबीनं त्या ठिकाणी घेतात, कारण की त्यावेळी केलेलं त्यांनी काम असेल, बोललेली वक्तव्य असतील, ही निश्चितपणे धोरणात्मक होती. आजच्या राजकीय व्यवस्थेची परिस्थिती बघितली तर काल बोललेलं आज माणसाला लक्षात राहत नाही अशी परिस्थिती आहे, कारण की विचारच नाही आहे. बिनविचाराचं बोलणं आज राजकारणाच्या पटलावर सातत्यानं होताना आपल्याला दिसतंय, परंतु विचाराची पक्की गाठ असणाऱ्या भारतीताई जे बोलतात ते समाजभिमुख बोलण्याचं काम सातत्यानं त्या या ठिकाणी करताना आपल्याला पाहतात. आज देखील या वयामध्ये खादी खादी ग्रामोद्योगची जागा कुणाच्या घशात जाऊ नये म्हणून सातत्यानं लढा चालू आहे. म्हणजे कोल्हापुरातला कुठलाही प्रश्न असेल तर त्या प्रश्नामध्ये सार्वजनिक प्रश्न असेल तर त्या सार्वजनिक प्रश्नामध्ये सातत्यानं त्या पुढाकार घेताना आपल्याला प्रामुख्यानं त्या ठिकाणी दिसतात. आणि म्हणून मला वाटतं या कर्तृत्ववान भगिनीचं पुस्तक होणं हे अत्यंत गरजेचं होतं, कारण की मी नेहमी म्हणतो की ज्या भूमीला इतिहास असतो ती भूमी भूगोल घडवत असते. आज दिबा पाटील साहेबांचं नाव आज देखील घेतलं जातं, कारण की त्या लोकांनी त्या काळामध्ये इतिहास घडवला आणि ज्याचा उल्लेख महेंद्र शेठनी त्या ठिकाणी केला.
ती व्यक्ती नसती तर आज मी कुठं असतो हा विचार देखील आपण करू शकत नाही. शाहू महाराज नसते तर काय झालं असतं हा विचार देखील आपण करू शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या लोकांनी एक पाया आपल्या समाजकारणाचा रचला, म्हणून आज हा समाज सर्व धर्म समभावाच्या भूमिकेतून एकत्र राहतो, बंधुभावानं एकत्र राहतो. आज तीच परिस्थिती राहिली आहे का ही शंका मनात येण्यासारखं वातावरण दुर्दैवानं निर्माण झाले. आणि म्हणून या बदललेल्या वातावरणामध्ये भारतीताईंसारखी माणसं निश्चितपणे विचाराची ज्योत कायमपणे तेवत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. ती ज्योत कायमपणे ठेवण्याची जबाबदारी तुमची आमची पुढच्या पिढीची देखील येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार. संघर्ष हा नेहमी राहणारच आहे आणि आता विचाराचा संघर्ष हा भविष्यकाळात वाढत जाणार आहे, ज्याचा उल्लेख आम्ही सातत्याने या ठिकाणी करतो. आता एक <clears throat> एक लाईन दुर्दैवानं समाजामध्ये निर्माण झालेली आहे, तू इकडं का मी तिकडं, अशा पद्धतीची एक रेष ओढण्याचं काम राजकीय व्यवस्थेतून सरकारांच्या सरकारच्या माध्यमातून होतंय, हे दुर्दैव आहे. सरकार ज्यावेळी एखादं निवडून येतं, देशातलं असू दे राज्यातलं असू दे, ते सगळ्या जनतेसाठी असतं. परंतु आता एक विशिष्ट रेष ओढून सरकार ह्या बाजूचं आहे हे ह्या बाजूचं नाही अशा पद्धतीचं वातावरण दुर्दैवानं या देशामध्ये होतंय. एका बाजूला लोकशाहीचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. जगाच्या पाठीवर हा देश लोकशाही एकशे तीस कोटीवर पोचली तरी लोकशाही मानणारा देश या जगामध्ये असं मानतो. दुसऱ्या बाजूला मात्र आता हीच लोकशाही पुढच्या काळामध्ये संपते का ही शंका या ठिकाणी निर्माण होते. ज्या पद्धतीनं प्रसार माध्यमांवर दबाव चाललेला आहे, ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर आता भोसले साहेब सोशल मीडियावर आता वक्तव्य करणाऱ्यांच्यावर कायदा आलेला आहे, म्हणजे इन्फ्लुएन्सर्स, आता इन्फ्लुएन्सर्स म्हणजे आज इन्फ्लुएन्स करू शकता त्यांनी देखील कशा भाषेत करायचं या पद्धतीचा कायदा आता त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या बदलत्या वातावरणामध्ये पक्क्या विचाराची माणसंच भविष्यकाळात दिशा आम्हाला दाखवू शकणार आहे. स्टेजवर बसणारे अनेक मंडळी इथं आहेत, समोर बसणारे अनेक मंडळी इथं आहेत. एन डी पाटील साहेब नाही आहेत, पानसरे साहेब आपल्यातून त्या ठिकाणी निघून गेले. या माणसाने एक दिशा या कोल्हापूरच्या विचाराला दिली, समाजकारणाला दिली. मला वाटते आता भारतीताईंच्या पुस्तकाच्या माध्यमातून फक्त पुस्तक घेऊन ते लोकांच्यापर्यंत देणं हे काम आपलं असणार नाही, तर हा विचार पक्का आपल्याला ठेवणं कोल्हापूरमध्ये ही काळाची गरज या ठिकाणी असणार. देशामध्ये काय घडतंय याच्यापेक्षा कोल्हापूरमध्ये काय घडतंय हे नेहमी चर्चेला या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची असणारी ही भूमी आपल्याला एकसंघ कशी ठेवता येईल? भारतीताईंच्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण एकत्रित आलेलो आहोत. कायमपणे या विचाराचे पाईक म्हणून आपल्याला कसं एकत्र येईल येता येईल हा प्रयत्न मला वाटते आपण सर्वांनी करणं या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिप्रेत आहे. भारतीताईंची तीच अपेक्षा असणार आहे की माझा सत्कार महत्त्वाचा नाही, माझं पुस्तक महत्त्वाचं नाही, हा विचार महत्त्वाचा आहे, समाजबांधणीचा विचार महत्त्वाचा आहे, बंधुभाव वाढवण्याचा विचार महत्त्वाचा आहे. मध्ये ऑपरेशन झालं होतं तरी देखील त्या महेंद्र शेठ याच्याच बाहेर, म्हणजे तब्येत बरी नव्हती तरी त्यांनी कधी विचाराचं हे सोडलं नाही, दायित्व सोडलं नाही, त्या बाहेर पडतच होत्या. आणि म्हणून या कर्तृत्वान भगिनीचा सत्कार किंवा त्यांचं पुस्तक येते याचा आनंद आम्हा सर्वांना कोल्हापूरवासियांना निश्चितपणे आहे. सूनबाईने आपल्या भाषणामध्ये अत्यंत चांगलं सांगितलं की सासू हुडकण्याचा प्रयत्न केला, आईच मला दिसली. मला वाटतं ह्यातून त्यांचं घरातलं काम देखील आपल्याला लक्षात येईल. आज मावशींच्या बद्दल प्रेम, आई नसलेलीची व्यथा त्यांच्या मनातून या ठिकाणी आली, परंतु मावशीने मला आईचं प्रेम दिलं हे सांगायलाही त्या कमी पडल्या नाहीत. म्हणजे जावईपासून नंदेपर्यंत आणि अगदी घरात कुटुंबीय, पाटील कुटुंबीय इथं आलं त्याचा उल्लेख, म्हणजे हे जे काय घरोब्याचं नातं ताईंनी गोळा आत्तापर्यंत जमवलेलं आहे हे असं होत नाही, हे पैशानं मिळवलेलं नाही, हे प्रेमानं माणसं मिळवलेले आहेत, हे मला मुद्दामून सांगावं लागेल. आणि म्हणून ताईंच्या पुस्तक प्रकाशनाला मनापासून आमच्या शुभेच्छा आहेत. हे पुस्तक फक्त आपल्याला घेऊन चालणार नाही, वाचून चालणार नाही, तर हा विचार येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल आणि तो घडू पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी मला वाटते तीस तारखेला आज अनेक गोष्टी घडतायत, कोण काय म्हणते आता समाजामध्ये अनेक गोष्टी, महात्मा गांधींचं पूजन आपण करतो, जी ट्वेंटीचं ज्यावेळी अधिवेशन दिल्लीत आलं, जगातल्या सगळ्या लोकांना महात्मा गांधींचं दर्शन घ्यावंच लागलं. जगातल्या आमचे नेते देखील इथले देशाचे बाहेर जातात त्यावेळी महात्मा गांधींच्या पुढं नतमस्तक व्हावंच लागतं. परंतु वाईट एका गोष्टीचं वाटतं की महात्मा गांधींची जयंती पुण्यतिथी आम्ही साजरी अनेक वर्ष करत आलो, परंतु गेल्या दहा वर्षात नथुराम गोडसेंची व्हायला लागली, हे वाईट झालं हे म्हणायला काय हरकत नाही. आणि हे जर थांबवायचं असेल तर येणाऱ्या भविष्यकाळात ही विचाराचीच लढाई येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला पुढे घेऊन जावे लागेल आणि ती निश्चितपणे भारतीताईंच्या माध्यमातून आपण पुढे घेऊन जाऊ हा विश्वास देतो. या पुस्तकाला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. निर्भीड.